नमस्कार, माझं नाव समीहन धर्माधिकारी. मी योगासनं शिकतो आणि योगासनं शिकवतो. आपण बघितलंय की योगासनाच्या खूप वेगवेगळ्या पद्धती असतात, तर त्यातलं मी अयंगारांची पद्धत शिकतो आणि अयंगारांचीच पद्धत शिकवतो. आता अयंगारांची पद्धत म्हणजे काय, तर अयंगारांच्या पद्धतीत शरीराची थोडी अलाइनमेंट कशी असावी, एका आसनाचा जास्तीत जास्त उपयोग प्रत्येकाला कसा व्हावा, ते आसन ॲक्सेसिबल कसं व्हावं प्रत्येकासाठी, ह्याचा खूप विचार केलेला आहे BKS Iyengar यांनी. BKS अयंगारांचं थोडंसं तुम्हाला बॅकग्राऊंड द्यायची झाली तर BKS Iyengar म्हणजे बेल्लूर कृष्णमाचार्य सुंदरराज अयंगार. त्यांचं नाव सुंदरराज, कृष्णमाचार्य हे त्यांच्या गुरूंचं नाव आणि बेल्लूर हे त्यांच्या गावाचं नाव. ते बेल्लूरमधून मैसूरला गेले त्यांच्या गुरूंकडे शिकायला. त्यांच्या गुरूंनी वयाच्या 19व्या वर्षी जेव्हा मराठी येत नव्हतं आणि हे 1938चा काळ, तेव्हा त्यांना पुण्याला पाठवलं डायरेक्ट की जा आता शिकव तिकडे. तेव्हा प्रचंड हालातीच्या परिस्थितीत राहून त्यांनी रस्त्यावरती योगासनांचे प्रयोग करून दाखवून पैसे मिळवले, पाणी पिऊन पोट भरून दिवस काढलेत. आणि त्याच्यातून आत्ता जो अयंगार योगाचा अख्खा एवढा मोठं वटवृक्ष उभा केला झालाय तो आहे, तो आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो. मॉडेल कॉलनीमध्ये आमचं ओरिजिनल इन्स्टिट्यूट आहे, तिथेच ते राहायचे. त्यांची आता नात ते सगळं सांभाळते, ती आता तिथली हेड टीचर म्हणता येईल आपल्याला. म्हणजे आम्ही जिच्याकडून सगळं शिकतो ती त्यांची नात अभिजाता अयंगार. आत्ता आपण एक स्वागत नावाचा बंगला आहे, तिथे स्वयोग नावाचा एक योग स्टुडिओ आहे, तिथे आहोत. ह्या योग स्टुडिओमध्ये मी शिकायला सुरू केलं. हा आपण योग स्टुडिओ परत अयंगारांच्याच पद्धतीत शिकवतो. माझ्या टीचर, माझ्या गुरूंचं नाव विभा काळे, त्यांचा हा स्टुडिओ आहे. मी इथे त्यांना थेरपी बॅचला मदत आणि लहान मुलांचा क्लास, एक रेग्युलर क्लास आणि एक तरुणांसाठी एक क्लास करतो. तर आता आज आपण अयंगारांच्या पद्धतीने की वेगवेगळी आसनं कशी केली जातात, साधी आसनं तीच असतात, त्रिकोणासन असतं, वृक्षासन असतं, तीच आसनं असतात, फक्त ती थोडी वेगळी कशी असतात हे आपण आजपासून बघणार आहोत. नमस्कार, आता आपण जे पुढे आसन बघणार आहोत ते सुप्त पादांगुष्ठासनचंच एक व्हेरिएशन आहे. त्याला आपण सुप्त पादांगुष्ठासन नंबर 3 म्हणतो. आता हे करण्यासाठी परत आपल्याला अंगठा पकडणं अवघड असलं तर एखादा बेल्ट, ओढणी, टॉवेल, कमरेचा बेल्ट, काही पण तुमच्या आजूबाजूला जे तुम्हाला वापरता येईल, जे सहन करू शकेल आसनाचा स्ट्रेच, ते वापरायचं. ओके? हे करण्यासाठी परत गुडघे वाकवून पाठीवर झोपायचं, ओके, डावा पाय सरळ जमिनीवर, उजव्या पायाला बेल्ट लावला. सुप्त पादांगुष्ठासन एक जे बघितलं होतं आपण त्याच्या अर्थ. आता परत उजवा पाय आणि डावा हात, डावा हात सरळ केला पाय, कोपर वाकवायचं नाही, सरळ ठेवायचा. आता इथून सुप्त पादांगुष्ठासन 3 ला उजवा पाय उजवीकडे न नेता उजवा पाय डावीकडे आणायचा. ओके, आणि पूर्ण पडायचं नाही. हे पडलं तर ह्या आसनाचा इफेक्ट गेला. आपली पाठ जेवढी जास्तीत जास्त जमिनीला टेकवलेली असेल ती तेवढी टेकवून डाव्या पावलाचं खालती जो सरळ केलेला पाय आहे त्याचं पाऊल पाडायचं आणि खाली यायचं. आता इथे मला जर पाठ जमिनीवर टेकवायची असेल तर हा पाय पूर्ण खाली येत नाही, तर अशा वेळेस हे आसन असंच धरून ठेवणं थोडं अवघड असतं. कुठे मसल्सवरती पुल येतो, स्ट्रेच बसतो, स्पॅझम येऊ शकतो, क्रॅम्प येऊ शकतो, माहीत नाही. त्यामुळे आपण प्रॉप वापरायचं. तर प्रॉप काय वापरायचं, तर इथे आमच्या क्लासमध्ये 2 लोड आहेत. लोड बरेच आहेत, त्यातले 2 लोड मी घेतलेत, कारण माझा पाय इथपर्यंत खाली येऊ शकतो. काही लोकांचा पाय इथे राहिला तर त्यांना अजून 1-2 लोड लागतील, किंवा स्टूल वापरता येतं, खुर्ची वापरता येते. काही लोक जर जास्त फ्लेक्सिबल असतील माझ्याहून तर मग एक लोड वापरतात. पण जमिनीतलं आणि आपल्या पायातलं जे अंतर उरतं ते भरून काढायचं. शक्यतो ते मऊ असलेलं चांगलं, कारण आपल्याला तिथे जास्त वेळ थांबता येतं. ओके, सो परत पाठीवर झोपलो, बेल्ट उजव्या पावलात टाकला, डाव्या हातात धरला, खालती डावा पाय सरळ आणि पाठ न उचलता उजवा पाय लोडावरती आला. ओके, सो आता ह्या सुप्त पादांगुष्ठासनमध्ये तुम्हाला दिसत असेल तर आता माझं पोट सगळं ट्विस्ट झालेलं आहे. ओके, माझा चेहरा आणि छाती अजूनही छताकडेच आहे. सो ह्या ट्विस्टिंगमध्ये काय होतं की टेलबोन आणि त्याच्या आजूबाजूचे जे मसल्स असतात ते एकामेकांपासून लांब जातात. म्हणजे डावी बाजू डावीकडे जाते, उजवी बाजू उजवीकडे जाते. हा जो एक स्प्रेड मिळतो हा खूप फायद्याचा असतो परत सायटिकासाठी, कंबरदुखीसाठी, कोणाला अपचन असलं त्याच्यासाठी. आता ह्याच्यातून बाहेर यायला परत गुडघा वाकवायचा, बेल्ट काढायचा, खाली ठेवायचा पाय, दुसरा पाय वाकवून घ्यायचा, मग तसंच सगळी क्रिया उजवीकडे करायची. ओके, परत गुडघे वाकवायचे, सोडताना एका कुशीवर वळायचं आणि वर यायचं.
सो ही ट्विस्टिंग होणं का गरजेचं असतं? कारण ट्विस्टिंग झाली की पाठीच्या कण्याला थोडंसं रिज्युव्हिनेशन होतं, थोडंसं आळस भरला असेल तर तो आळस बाहेर पडायला मदत होते, थोडं फ्रेश वाटतं. जेव्हा पाठीच्या कण्याला आपण व्यायाम देतो चांगल्या पद्धतीने तेव्हा आपला मूड खूप चांगला बदलतो. ओके, तुम्ही जर बघितलं असेल तर जेव्हा केव्हाही आळस असतो शरीरात तेव्हा सगळे आपण असे असतो, पाठ पाडून असतो, किंवा मन आपलं आळशी असलं तर आपली पाठ खाली पडते. पण ज्या क्षणाला आपल्याला कुठल्या गोष्टीत इंटरेस्ट येतो त्या क्षणाला आपोआप पाठ ताठ होते आणि एकदम मन फ्रेश होतं. हे तुम्ही पिक्चर बघताना आपण खूप बघतो, जर पिक्चर खूप चांगला असला, स्टोरी ग्रिपिंग असली तर आपण लगेच खुर्चीच्या कडेवर बसून ताठ बसून डोळे मोठे करतो आणि सगळं लक्ष त्या टीव्हीकडे किंवा पिक्चरकडे असतं. तसंच फक्त आपण उलट्या पद्धतीने काम करतोय. आपण पहिले शरीराला व्यायाम देऊन मनाला ॲक्सेस मिळवायचा प्रयत्न करतोय. सो परत कंबरदुखीसाठी किंवा पायातल्या मसल्सला फ्लेक्सिबिलिटी मिळवण्यासाठी आता सुप्त पादांगुष्ठासन 3 मध्ये हा जो IT band असतो इथे, ह्याला बऱ्याच लोकांना स्टिफनेस येतो. ह्याला स्टिफनेस आला की परत गुडघ्यात त्याचा स्टिफनेस उतरतो, लोअर बॅकमध्ये उतरतो, कारण कनेक्टिंग आहे, गुडघ्याला कनेक्टेड आहे, कमरेला कनेक्टेड आहे. सो एकदा हे सगळे असे मसल्स मोकळे व्हायला लागले ना की आपोआप आपली हालचाल करण्याची जी क्षमता असते ती खूप चांगल्या पद्धतीने सुधारते. म्हणजे म्हातारपण जे लवकर येतं काही काही लोकांना की घोटे दुखतात, गुडघे दुखतात, मग कंबर दुखते, मग त्यात मोबिलिटी कमी होते. तर आसनं करून करून मसल्स मोकळे ठेवले की ती मोबिलिटी जास्तीत जास्त काळ टिकून राहते. मोबिलिटी टिकली की आपल्याला असं नेहमी वाटत राहतं की अरे अजून तरुणपणच चालू आहे, अजून तरुणपणच चालू आहे. त्यामुळे कार्यरत राहण्याची क्षमता आपली काही वर्षांनी वाढू शकते. सो आसनांचे असे काही काही फायदे होत असतात.